नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
क्रीडापंढरीची ओळख पुसली जाते. इचलकरंजीतील मैदानाची अवस्था विदारक. वस्त्रनगरी म्हणून देशभर ओळख असलेल्या इचलकरंजीनं क्रीडा क्षेत्रात इतिहास घडवलाय. कबड्डी, खो खो, क्रिकेटसह विविध खेळांमधून सुमारे 550हून अधिक खेळाडू थेट शासकीय सेवेत दाखल झाले. राज्य, राष्ट्रीय पातळीवरील खेळाडू घडवणारे हे शहर क्रीडा पंढरी म्हणून गौरवलं गेलं. मात्र याच क्रीडानगरीतील मैदानांची अवस्था अत्यंत बिकट बनली आहे. खेळाडूंना घडवणाऱ्या पायाभूत सुविधांकडे आतापर्यंत गंभीर दुर्लक्ष झालंय. घोषणा होऊन महिने उलटले तर क्रीडा संकुलाची फाईल अद्याप प्रक्रियेतच अडकून असल्याचं चित्र आहे. महापालिका निवडणुकीनंतर नव्या सभागृहात मैदानांची तातडीनं दुरुस्ती, नियमित देखभाल, मूलभूत सुविधा, नव्या मैदानांची उभारणी आणि क्रीडा विकासासाठी स्वतंत्र अंदाजपत्रक यावर आता ठोस निर्णय घेतले जातात का, यावर शहराच्या क्रीडा भवितव्याची दिशा ठरणार आहे. शहरात मैदाने अस्तित्वात आहेत, मात्र त्यांची नियमित देखभाल, दुरुस्ती आणि आधुनिकीकरण पूर्णपणे थांबलंय. स्वच्छतागृह, चेंजिंग रूम, पिण्याचं पाणी, प्रकाश व्यवस्था, व्यायामशाळा यासारख्या मूलभूत सुविधा कागदावर आहेत. आज शहरातील बहुतेक मैदानं स्थानिक क्रीडा मंडळांच्या जीवावर चालू आहेत. महापालिकेची जबाबदारी असलेली देखभाल ही मंडळ स्वखर्चातून करतात. खेळाडूंना सरावासाठी किमान सुविधा मिळाव्यात म्हणून मंडळाचे कार्यकर्ते स्वतः खर्च उचलत आहेत. महापालिकेची भूमिका केवळ मैदान आहे इतपतच मर्यादित राहिली आहे. रणजी क्रिकेट सामने झालेल्या राजाराम स्टेडियमची अवस्था प्रशासनासाठी लाजिरवाणी आहे. शहरातील सर्वात मोठे व प्रशस्त स्टेडियम असूनही आज ते सुविधांसाठी झगडत आहे. अनेक वर्षात लाखो कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च होऊनही या स्टेडियममधील तुटलेले पत्रे, तडे गेलेल्या भिंती, नादुरुस्त बैठक व्यवस्था, अस्वच्छ व खराब चेंजिंग रूम आणि दयनीय मैदान पाहता निधी नेमका कुठं खर्च झाला असा प्रश्न उपस्थित होतोय. हॉकी मैदानाची अवस्थाही तशीच आहे. खेळाडू घडवणाऱ्या शहरातच खेळाडूंना अपुऱ्या सुविधांमध्ये सराव करावा लागत असल्याचं विदारक चित्र आहे. गेल्या 15 वर्षात इचलकरंजी शहराचा विस्तार झपाट्यानं वाढला. नवे प्रभाग, वाढीव वस्त्या, हजारो नवी घरं उभी राहिली. मात्र या विस्तारासोबत नवीन क्रीडांगण उभारण्यात प्रशासन मागं राहिलं. महापालिका अस्तित्वात आल्यानंतर शहराला स्वतंत्र क्रीडा जिल्ह्याचा दर्जा मिळाला. जिल्हा क्रीडा कार्यालयामार्फत शहरात 49 अनुदानित खेळ खेळवले जातात. मात्र मैदानांची व साधन सामुग्रीची कमतरता इतकी तीव्र आहे की खेळ घेण्यासाठी आयोजक शाळांना साहित्य बाहेरून मागवावं लागतंय. क्रीडाप्रेमी आणि प्रशिक्षकांमध्ये महापालिका प्रशासनाला क्रीडा विकासाबाबत गंभीरता नाही अशी भावना तीव्र होते.